आणि कवडी राहिला. कवडी कवडी करके माया जोडी, माया गई और कवडी रह गई. मरी गए रे डाकर जी, मरी गए.
काय झालं करोडमल? अहो आपले वडील का मला वाटतं?
पटेल
अहो चालायचं, पिकलं पान केव्हा तरी ते गळायचं. चला आता शोक करून काय उपयोग होणार हो. चला सोनं झालं त्यांचं.
पटेल, सोनू गयो सोनू.
हो हो हो, खरंच खरंच लाख माणूस होता हो.
लाखाच्या खाक झाला पटेल, लाखाच्या खाक झाला.
चला आता श्राद्ध पिंड उरकून झाला की झाडात मोकळे.
अरे ते भी दिला और पिंडोबा भी दिला पटेल.
चला मग मोकळे झालात.
अरे अरे पटेल, आता आमच्यापाशी काय बी नाही राहिला पटेल, काय बी नाही राहिला.
बिलाली, बिलाली, आपल्याला न सापडत असलेली कवडी सापडली.
अरे का तू, अरे अरे ते चोरनी माझ्या शब्दा पिशा पाणी लुटून नेला आणि हातामध्ये एक दमडी ठेवला.
म्हणजे
पटेल, चोरी झाली चोरी. ते चोरनी आमच्या शब्द पिशा पाणी लुटून नेला आणि ते आला आणि माझ्या चाबूकने आम्हाला बदड बदड बदडला पटेल, आम्हाला लय मारला पटेल. पटेल, आमच्या पाशी आता काय बी नाही राहिला. आम्हाला कोण वाचवेल पटेल, कोण वाचवेल?
अहो रडू नका करोडमल, माझ्या हातनं जेवढी होईल मदत तेवढी तुम्हाला करेन. अहो चोरा सकट मुद्दे माल पण पकडून दे. पण प्रथम मी विचारीन ती माहिती देऊ शकाल?
जरूर बोलेल पटेल, जरूर बोलेल.
चोरी करण्यापूर्वी इथं कोण आलं होतं का?
अरे हा, ते मारुती आला होता. अरे अरे त्याने माझा पिशो दिला नाही त्याला, म्हणून माझी मी चाबूकने त्याला बदड बदड बदडला. पण ते शाला चोर आला आणि त्याने माझा चाबूक घेऊन मलाच बदड बदड बदडला पटेल, मलाच बदड बदड बदडला. पटेल, अरे पण ते चोर आहे ना, त्या आपल्या तोंडावर काली पट्टी बांधून आला होता. अरे ते कोण होता ते बी ओळखून नाही आला पटेल. आम्हाला आता कोण वाचेल पटेल, कोण वाचेल पटेल?
मग पुढे काय झालं?
मग मला त्या म्हाताऱ्याला घेऊन जायला सांगितलं. नंतर येऊन औषध पेत पाण्याची व्यवस्था करतो असं तो म्हणाला.
धोंडू गयो आणि ते राहिला इथे. मला म्हणते ते बुढेचा समजा कागदपत्र आणि ते 50,000 रुपये काढ. आम्ही त्याला सांगितलं, अरे मग तू आम्हाला पहिला का नाही सांगितला? आमचा तर चावी राहिला त्या मुनींजी पाशी. तेव्हा त्या बदमाशने आमचा ऐकला आणि ते शाला इथून निघून गेला.
दुसरं काही तुला तो म्हणाला का?
नाही, फक्त जा म्हणून म्हणाला.
सापडला चोर, बरोबर सापडला. या अर्थी त्यांनी धोंडीरामला चावीबद्दल विचारलं नाही व दुसऱ्या दिवशी पैसे व कागदपत्र पाठवण्याबद्दल विचारलं नाही. या अर्थी करोडमल त्याच्याकडे भरपूर पैसे असले पाहिजे व त्याच्या हातात जे बोचकं होतं ते धोंडीरामनी पाहिलं सुद्धा. त्या बोचक्यात त्यानं तांदूळ आणि मुळ्या सांगून वेल मारून धोंडीरामला वाटेला लावलं. अहो ते जे बोचकं होतं ना, त्या बोचक्यात तुमची दौलत असली पाहिजे. अहो माझी खात्री आहे ती चोरी सत्यपानच केली. चला उद्या सकाळी येतोय म्या, पोलीस ठाण्यावर जाऊन वर्दी देऊया त्याला, त्याच्या जागेवर मुद्दे माला सकट पकडूया. चला चला शेठजी, येतोय म्या.
अरे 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 पटेल, नाही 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 नाही, त्याला आहे ना आत्ताच्या.